श्री स्वामी समट नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा अतिशय सुवर्णयोगात ही गुरुपौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी साजरी केली जाणार आहेत दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनटांनी होणार आहेत आणि समाप्ती दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनटांनी होणार आहेत आणि म्हणून उदय तिथीनुसार गुरुवारी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे जेव्हा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी येते तेव्हा त्या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुंप्रती प्रतिज्ञा व्यक्त करण्याचा हा दिवस या दिवशी आपल्या गुरुंची सेवा उपासना केली जाते धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल पण या झाडाला नक्की स्पर्श करा सर्व कामात यश मिळेल करडोंचे कर्ज फिटेल कितीही कठीणातील कठीण इच्छा स्वामी पूर्ण करतील तुमच्या मागे असणारे सर्व संकट अडचणी नष्ट होतील तर अशा कोणत्या झाडाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नव नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आपल्या पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतींमध्ये देवांचे वास्तव्य असते ज्याच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशीच देखील संबंधित असतात आणि त्यांच्याशी संबंधित सर्व दोष दूर करून शुभ फळ प्रदान ही झाडे आपल्याला करत असतात आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते आणि म्हणून तुम्ही बघितले असेल वटपौर्णिमेच्या दिवशी आपण अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी वटवृक्षाची पूजा करत असतो एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात आणि ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैविक कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त मानल्या जाणाऱ्या पवित्र वृक्षाबद्दलच मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्यावर सतत संकट अडचणी येत असतील तुम्हाला दिवसेंदिवस अडचणींना सामोरी जावं लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल यामुळे तुमची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल घरात पैसा टिकत नसेल मुलांची प्रगती होत नसेल एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा तुमच्या घराला कुणी दोष लावला असेल घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल यामुळे घरात सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल नवरा बायकोंची भांडणं होत असेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहेत हे जे झाड मी तुम्हाला सांगणार आहे तर हे झाड शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात आपल्याकडे चहू बाजूने पैसा देखील येऊ लागतो तसेच या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या कुंडलीतील नवग्रह जे आहेत तर ते सुद्धा मजबूत होतात नवग्रहांचे काही अशुभ परिणाम आपल्या कुंडलीवरती होत असतील तर ते देखील दूर होतात हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहेत फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहेत चाफ्याची फुलं भेटली तर स्वामींना चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत किंवा तुम्ही इतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करू शकता यानंतर धूप धीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे धोडाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे तुपाचा नसेल तर तेलाचा दिवा घ्यायचा आहे यानंतर तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षता घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळच असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे औदुंबर वृक्षाला उंबराचे झाड देखील म्हटले जाते जिथे स्वामींचं मंदिर असेल केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला औदुंबर वृक्ष हे मंदिराच्या बाहेरच लगेच दिसेल किंवा तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिथेसुद्धा तुम्ही जाऊ शकता फक्त या झाडाची सावली तुमच्या अंगावरती पडेल एवढे मोठे हे झाड असायला हवे या झाडापाशी गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहेत दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जल तुमच्या हाताने या वृक्षाला अर्पण करायचं आहे जल अर्पण केल्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत यानंतर या झाडाला या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदयव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे यानंतर तुम्हाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही व्यक्त करायची आहेत इच्छा व्यक्त करून झाल्यानंतरनं आपलं मस्तक त्या झाडाला टेकवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वामींना गुरूंना मनोभावे प्रार्थना करायची आहेत जर तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील तर तुम्हाला मुलांना सोबत घेऊन जायचं आहेत आणि मुलांना देखील या झाडाला स्पर्श करायला लावायचा आहेत साक्षात स्वामी निवास दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहेत हे झाड एकवीस गुणांनी परिपूर्ण आहेत आणि सद्गुरू माऊलींनी म्हणजेच दत्तांनी या झाडाखाली साधना केली होती आणि या औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हटले जाते कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील तसेच पौर्णिमेला या झाडाचे पूजन जो व्यक्ती भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील तसेच या झाडाचे दर्शन केल्याने त्या व्यक्तीची उग्रता शांत होईल आणि या झाडाला प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होऊन सर्व पापे नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती होईल आणि म्हणून या दिवशी जर आपण या झाडाची पूजा करून या झाडाला प्रदक्षिणा केल्या तर आपल्या पदरी पुण्य पडत असतं आणि हेच पुण्य आपल्याला आपल्या वाईट वेळेमध्ये वाईट काळामध्ये कामी येत असते गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने धन धान्य संपत्ती आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर हे देखील प्राप्त होत असते तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहेत जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी देखील हा उपाय करू नये इतर सर्वजण हा उपाय करू शकता व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ